नमस्कार, Zoom your knowledge online या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की Moringa, ज्याला मिरॅकल ट्री असे देखील म्हटले जाते, मराठीमध्ये आपण यांना शेवगाच्या झाडांची पाने असेही म्हणतो. हे पोषक तत्वांनी भरलेले आहे जे तुमचे आरोग्य लक्षणीयरित्या सुधारू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या moringa पावडरचे आरोग्यासाठी होणारे विस्तृत फायदे कोणते आहेत हे बघणार आहोत. मग सर्वप्रथम जाणून घेऊया moringa powder म्हणजे काय. moringa powder ही Moringa झाडाच्या पानापासून येते, ज्याला Moringa olefera असे देखील म्हणतात. हे झाड मूळ भारतातील आहे, परंतु आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या विविध भागांमध्ये देखील हे आढळू शकते. याची पाने सुकवली जातात आणि त्याचे रूपांतर पावडरमध्ये केले जाते. या पावडरमध्ये जीवनसत्व ए, सी आणि ई तसेच कॅल्शियम, पोटॅशियम आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. moringa पावडर एक नैसर्गिकदृष्ट्या ऊर्जा बूस्टर म्हणून ओळखले जाऊ शकते. पुरुष आणि स्त्रिया दोघांच्याही संपूर्ण आरोग्यास समर्थन देण्यासाठी ही पावडर खूप महत्त्वाची ठरते. आता जाणून घेऊया moringa पावडरमध्ये कोणती पोषक तत्वे किती प्रमाणामध्ये आढळतात. साधारण 100 ग्रॅम moringa पावडरमध्ये 64 किलो कॅलरीज असतात, 9.4 ग्रॅम प्रथिने असतात, 1.4 ग्रॅम चरबी असते, 8.3 ग्रॅम कर्बोदके असतात, 2 ग्रॅम फायबर असते, 6.78 ग्रॅम व्हिटॅमिन ए असते, 164 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असते, 185 मिलीग्रॅम कॅल्शियम असते, त्याचप्रमाणे 4 मिलीग्रॅम लोखंड म्हणजेच आयर्न असते. मग आता जाणून घेऊया moringa पावडरचे आपल्या आरोग्यासाठी होणारे फायदे. नंबर 1, moringa पावडरचा सर्वात मोठा फायदा म्हणजे यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीराला हानिकारक मुक्त रॅडिकल्स पासून वाचवण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयरोग आणि कर्करोग यासारखे जुनाट आजार थांबवण्यास मदत होऊ शकते. नंबर 2, moringa पावडरमध्ये व्हिटॅमिन सी आणि लोह जास्त असल्याने ते तुमची रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करते, शरीराला संसर्ग आणि आजारांपासून लढण्यास मदत करते. नंबर 3, moringa पावडर खराब कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL ची पातळी कमी करून रक्तदाब नियंत्रणात ठेवते आणि हृदयाचे आरोग्य वाढवण्यास मदत करते. नंबर 4, moringa पावडर रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करते आणि मधुमेह असलेल्या लोकांसाठी किंवा रक्तातील साखरेची पातळी अधिक असलेल्या लोकांसाठी ही moringa पावडर औषधी गुणकारी ठरू शकते. नंबर 5, moringa पावडरमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचे प्रमाण असल्यामुळे हाडांच्या आरोग्यासाठी ही पावडर समर्थन देते. त्याचप्रमाणे ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांना प्रतिबंध करते. नंबर 6, जर तुम्हाला पाचक समस्या असतील तर moringa powder तुम्हाला मदत करू शकते, कारण त्यातील उच्च फायबर सामग्री निरोगी पचनास प्रोत्साहन देते, सूज कमी करते आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करते. नंबर 7, जर तुम्ही नैसर्गिक ऊर्जा वाढवण्याच्या शोधात असाल तर moringa powder हा एक उत्तम पर्याय आहे, कारण त्यात अनेक जीवनसत्वे, खनिजे असतात जी नैसर्गिकरित्या ऊर्जेची पातळी वाढवतात. नंबर 8, त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी moringa powder उत्तम आहे. moringa पावडरमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स त्वचेचा टोन सुधारण्यास, सुरकुत्या कमी करण्यास, वृद्धत्वाची चिन्हे कमी करण्यास मदत करतात. नंबर 9, moringa पावडरमधील फायबर तुम्हाला पोट भरल्याची जाणीव करून देते आणि त्यामुळे तुम्हाला जास्त खाणे टाळण्यास मदत होते. त्यात नैसर्गिक चरबी जाळण्याचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे तुमचे वजन व्यवस्थापित करणे सोपे होते. Number 10, moringa powder vitamin A आणि जस्त सारख्या जीवनसत्वांनी आणि खनिजांनी समृद्ध आहे, जे तुमचे केस आणि टाळूचे पोषण करतात. नियमित वापरामुळे केस गळणे कमी होऊ शकते आणि केसांची वाढ सुधारू शकते. नंबर 11, moringa पावडरमुळे ॲसिडिटी किंवा जी पोटामध्ये जळजळ होते ती कमी होण्यासाठी देखील मदत. नंबर 12, moringa powder मेंदूचे आरोग्य आणि मानसिक स्पष्टता सुधारण्यासाठी ओळखली जाते, कारण त्यात असणारे आवश्यक पोषक घटक जे मेंदूच्या कार्यास समर्थन देतात, स्मरणशक्ती सुधारतात आणि फोकस वाढवण्यास मदत करतात. म्हणून आपल्या आहारात moringa powder समाविष्ट केल्याने आपली मानसिक कार्यक्षमता वाढू शकते, संज्ञानात्मक घट होण्यापासून संरक्षण होऊ शकते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.